नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मैदा न वापरता खुसखुशीत असे 10-15 दिवस टिकणारे talanichemodak. मी इथं अर्धा किलो रवा छान असा चाळून घेतला आहे आणि अर्धी वाटी तेल इथं तापवत ठेवलं आहे. तोवर त्याच्यात चवीनुसार मीठ टाकलं. तेल छान असं गरम झाल्यानंतर व्यवस्थित असं सगळीकडे लागेल या पद्धतीनं मिक्स करून घेतलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून त्यात छान असं त्याला मळून घेतलं. इथे बघू शकता जास्त घट्ट नाही आणि जास्त मऊसूतही नाही, अशा पद्धतीनं मी रवा छान असा मळून घेतलेला आहे. रवा व्यवस्थित मळून झाल्यानंतर 2.5-3 तासांसाठी मी त्याला भिजत ठेवलं आहे. त्यानंतर चालू केली सारण करायची तयारी. सारणामध्ये किसलेलं खोबरं 2 वाटी घेतलं आहे. छान असं लालसर होईपर्यंत त्याला भाजून घेतलं. खोबरं भाजून थंड होण्यासाठी त्याला एका ताटामध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर इथं 3 वाटी मी बेसन घेतलं आहे. छान खमंग असं इथं बेसन मी भाजून घेतलं आहे. बेसनात गाठी होणार नाही त्याच्याकडे लक्ष द्यावं. बेसन भाजल्यानंतर छान असा वास सुटतो. त्यालाही थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर अर्ध्या वाटीपेक्षा जास्त असे तीळ मी इथं भाजून घेतले. तीळ लालसर होईपर्यंत भाजून घेतलेत. त्यानंतर सगळं सारण थंड झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. सारण मिक्स करताना त्यामध्ये गाठी होणार नाही त्याकडे लक्ष द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 4 वाटी मी गूळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यात गुळाचे प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. गूळ सगळीकडे लागेल या पद्धतीनं छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्यात भरपूर अशी वेलची पूड टाकून घेतली. पुन्हा ते मिश्रण सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. मी 2.5 तास रवा भिजत ठेवला होता. छान असा रवा भिजला होता. त्यात थोडं थोडंसं दूध टाकून मी त्याला मऊ होईपर्यंत असं चेचून घेतलं. इथं बघू शकता एकदम मऊसूत असं आपलं पीठ मळून तयार आहे. त्यानंतर मीडियम साईजचा गोळा घेतला, थोडंसं खाली मैदा वापरला होता चिकटू नये म्हणून, आणि त्याची मोठीशी पोळी इथं लाटून घेतली.
त्यानंतर डब्याच्या छोट्या अशा झाकण्यानं इथं मी एक एक पुऱ्या पाडून घेतल्या. इथे आपल्या पुऱ्या तयार आहेत. मी त्यात एक एक चमचा एवढं पुरण भरलं आणि इथं modak करायला सुरुवात केली. जसं आपण करंजीला लावतो त्या पद्धतीनं पुरांच्या काठाला थोडं थोडं दूधही तुम्ही इथं लावू शकता, गरज असेल तर लावलं तरी चालेल. एक एक असे करून मी इथं ताट भरेल एवढे modak तयार करून घेतलेत. इथं आपलं तेल पण छान असं तापलं होतं. त्यात एक एक करून एका वेळी एक 7-8 modak घातलेत आणि मी छान असे मंद आचेवर त्यांना तळून घेतलेले आहेत. मोदकाला आता गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, ते आपण काढून घेऊयात. थोडे थोडे असे करून मी इथं सगळे modak बनवून तयार करून घेतलेत. मैदा साखर न वापरता एकदम खुसखुशीत असे आपले इथं modak सगळे बनवून तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.